तर हे बघा, मी असा पसारा छान घेऊन बसलेली आहे बॅग तयार करण्यासाठी. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर असणार आहे. सो माझा थर्टी सेवन्थ वीक चालू आहे आणि आता ही वेळ आहे की मी माझी बॅग पॅक करायला पाहिजे. खूप लेट झालेला आहे, करता करता ते खूप लेट होऊन गेलं. सो आता मी ती घेतलेली आहे. सो म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या हॉस्पिटल बॅगमध्ये काय घेऊन जाणार आहे. तर नमस्कार फ्रेंड्स, मी आहे नम्रता आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे हॉस्पिटल बॅगमध्ये मी काय काय घेऊन जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि काय काय इसेन्शियल आपण हॉस्पिटल बॅगमध्ये घेऊ शकतो आणि किती लिमिटेड आपण ते घ्यायला पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी इथे लिस्ट तयार करून घेतलेली आहे की मला काय काय सोबत पॅक करायचं आहे आणि जास्त काही मोठं किंवा मी खूप सारा पसारा घेऊन जाणार नाही आहे. आणि मी माझ्यासोबतच हॉस्पिटलमध्ये बेबीची सुद्धा बॅग पॅक करणार आहे, म्हणजे माझी आणि बेबीची एकत्रच पॅक करणार आहे. कारण की इथून माझ्या घराजवळून हॉस्पिटल माझं खूप जवळ आहे, तर मला एवढा पसारा घेऊन जायची गरज पडणार नाही आहे. सो जे मला लागणार आहे आणि अर्जंटमध्ये ते पण धावपळ होऊ नये म्हणून मी त्याच वस्तू सोबत घेऊन जात आहे. तर सर्वात पहिले मी इथं माझ्या बॅगमध्ये काय पॅक करत आहे हे दाखवते. तर मी इथे दोन ते ड्रे दोन तीन ड्रेस घेऊन जाणार आहे. मला गाऊन कम्फर्टेबल होत नाही, मी कधी टाकलेला नाही आहे. सो मी गाऊन सारखेच जे ड्रेस असतात ते मी घेऊन जात आहे दोन तीन, आणि एक होमकमिंग आउटफिट अशामध्ये, आणि ज्याला झिप वगैरे असेल किंवा मग जास्त तर बटन्स असे मी ड्रेस घेतलेले आहे, म्हणजे आफ्टर डिलिव्हरी मला ते सोपं जाईल. आणि एक होमकमिंग पण, कारण की होमकमिंग खूप इम्पॉर्टंट आहे. जर आफ्टर डिलिव्हरी जेव्हा तुम्ही घरी येसाल तर ऑब्व्हियसली तुम्ही असेच येणार नाही, थोडंसं छान आपल्यासाठी प्रिपरेशन केलेलं असतं घरी. सो त्यासाठी मी एक होमकमिंग ड्रेस सोबत ठेवलेला आहे. तर सेकंड पॅन्टीज पण दोन ते तीन पॅन्टीज घेतलेले आहे. आणि ब्रा ब्रा पण आपण फिडिंगसाठी एक वेगळी किंवा मग जे आपल्याला कम्फर्टेबल असे अशी आपण ब्रा सोबत ठेवू शकतो. सो मी पण दोन ते तीन ब्रा सोबत ठेवलेले आहे. त्यानंतर मी इथं पॅक केलेलं आहे मॅटर्निटी पिरियडच्या जे पॅन्टीज असतात, कारण की आपल्याला आफ्टर डिलिव्हरी हेवी फ्लो असतो, तर आपण पॅन्टीज पण सोबत ठेवायला पाहिजे आणि पॅड्स पण. तर मी ते दोन्ही ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या रिकमेंडेशननुसार जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल अशा मॅटर्निटी पॅन्टीज आणि पॅड्स दोन्हीही सोबत ठेवा. सांगता येत नाही कशी परिस्थिती असते तिथे, मलाही माहीत नाही. सो मला जे मी ऐकलेलं आहे त्यावरून मी हे सर्व पॅक केलेलं आहे. तर नेक्स्ट मी नॅपकिन म्हणजेच हँड टॉवेल्स दोन ते तीन घेतलेले आहे सोबत, कारण की आपल्यासोबत पण कोणी असू शकते, म्हणजे हसबंड किंवा माझी आई वगैरे. सो त्यांच्यासाठी लागणार आहे. तुम्ही दोन ते तीन पॅक केलेले आहे. त्याचसोबत टॉवेल सुद्धा घेतलेला आहे, कारण की माहिती नाही डिलिव्हरी नंतर आंघोळ वगैरे तिथे असते नाही असते, काहीच माहिती नाही आहे, पण तरी मी माझ्यासोबत ठेवणार आहे. सॉक्सचे मी दोन पेअर्स घेतलेले आहे इथे. मी स्कार्फ असा हे कॉटनचा जो माझा स्कार्फ आहे मी ते सोबत ठेवत आहे, कारण की डिलिव्हरी नंतर ते बांधावं वगैरे लागते असं आई म्हणत होती. सो म्हणून मी ते ठेवलेलं आहे. तसं तर मी हे माझ्यासाठी आणले होते, कारण की मी कधी ते बांधून वगैरे मला नाही आवडत, मला कम्फर्टेबल नाही वाटत. सो म्हणून मी हे आणले. म्हणजे त्यासोबतच मी कॉटन बॉल्स घेतलेले आहे, म्हणजे मी इयरमध्ये टाकून त्यानंतर मी हे माझं छान असं घेऊ शकते. सो हे मला कम्फर्टेबल वाटेल म्हणून मी हे टा घेतलेलं आहे. त्याचसोबत स्कार्फ पण घेतलेला आहे, माहिती नाही ते काही पण यूज करता येईल. नेक्स्ट मी घेतलेली आहे वॉटर बॉटल, म्हणजे मोठी पण आणि छोटी पण. अशा जे माझ्याकडे तीन चार होत्या त्यातली मोठी आणि छोटी दोन्ही वॉटर बॉटल मी सोबत ठेवणार आहे, कारण की ते आणि स्पेशली दो जे दोन्ही पण आहे त्या सिपर आहेत, कारण की आपण बेडवरून उठू शकणार नाही, एवढा त्रास असतो. सो आपल्याला पाणी प्यायला कम्फर्टेबल असलं पाहिजे म्हणून मी सिपरच्या बॉटल घेतलेल्या आहे. टॉयलेटरीचा पाऊच घेतलेला आहे, ज्यामध्ये जे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहे. यात पण मी खूप काही असं ॲड केलेलं नाही, खूप सिम्पल सोबर ठेवलेलं आहे. ऑब्व्हियसली आपण हॉस्पिटलमध्ये चाललो तिथं काही आपण खूप युनिक असं करणार नाही आणि मला माहीत नाही माझी काय हालत होणार आहे तिथे, आपण कम्फर्टेबल असतो नसतो, तर त्या हिशोबाने मी छोट्या छोट्या ज्या गोष्टी लागतात तेच घेतलेल्या आहे, जास्त काही पसारा घेतलेला नाही. सो फन कंगवा, मॉइश्चरायझर, लिप बाम, दोन तीन आपले जे ब्लॅक वगैरे बो असतात, कारण की केस जेवढे बांधून राहतील तेवढं चांगलं आहे, आपल्याला कम्फर्टेबल वाटणार आहे. सो म्हणून मी ते बो ठेवलेले आहे. नंतर कॉम्पॅक्ट वगैरे, फक्त कॉम्पॅक्ट घेतलेला आहे, कारण की ऑब्व्हियसली हॉस्पिटलमध्ये मेकअप वगैरे घेऊन जायचा काही अर्थ नाही आहे, तिथं आपण हे करणार नाही आहे, कारण की आपण आपल्या नवीन आलेल्या बेबीमध्ये जास्त व्यस्त असणार आहोत आणि जे काही आपला त्रास असतो ते तर तुम्हाला माहिती आहे. सो त्यामुळे ते आणि सर्वात इम्पॉर्टंट लागणार आपल्याला फेसवॉश, टूथब्रश, टूथपेस्ट, हे सर्व गोष्टी मी त्या टॉयलेटरी बॅगमध्ये पॅक केलेल्या. तर त्याचसोबत चार्जर जे की मी इथं आहे, सो त्यात मी यूज करणार आहे. सो मी ते जातानाच घेऊन जाईल. <coughs> आज मला थोडंसं अनइझी वाटत आहे, सो माझा आवाज तुम्ही ॲडजस्ट करा. आणि हां, तर मी चार्जर, त्यासोबत तुम्ही हेडफोन पण सोबत ठेवू शकता, कारण की जर आपल्याला खूप असं त्रास होत असेल तर आपण म्युझिक वगैरे पण ऐकू शकतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट म्हणजे की ब्लँकेट आणि बेडशीट. मी माझी बेडशीट घेऊन जाणार आहे, कारण की फर्स्ट टाईम हा एक्सपिरियन्स असणार आहे की मी हॉस्पिटलमध्ये राहणार आहे. सो माझा खूप हायजीन प्रॉब्लेम आहे, मी ऑलरेडी नाही का मला कोणाचं ब्लँकेट वगैरे बेडशीट हे यूज करायला आवडत नाही. सो मी माझं घेऊन जाणार आहे. तर मी तर ही होती माझ्या बॅग जी माझ्यासाठी मी पॅक केलेली आहे. तर तुम्ही बघितलं मी जास्त काही घेतलेलं नाही आहे, सिम्पल सिम्पल ज्या गोष्टी मला इम्पॉर्टंट अशा वाटल्या त्या घेतलेल्या. तर आता मी बाळाची बॅग पॅक करणार आहे. आणि हां, मी बॅ बाळाचं पण खूप काही सामान घेऊन जाणार नाही, कारण की मी सांगितलं जवळ असल्यामुळे जेव्हा लागेल तेव्हा मी ते घेऊन जाईल. ऑलरेडी मम आईनं असे जे छान कॉटनचे असे जे कपडे असतात ना ते पॅक केलेलेच आहे, तर त्यातच मी माझं सामान पॅक करत आहे. सर बाळासाठी ते तिनं घेतलेलंच आहे. तर फर्स्ट मी इथे बाळासाठी ह्या बेबी ड्राय शीट्स जे असतात ते घेतलेले आहे, कारण की हॉस्पिटलमध्ये हे लागू शकतं असं मला वाटते, कारण की बाळ झाला झाल्यानंतर माहीत नाही सुसू वगैरे काही ना काही करेल. सो आपण पण त्याच बेडवर असतो तर ते कम्फर्टेबल असलं पाहिजे, त्यासाठी मी हे बेबी ड्राय शीट्स घेतलेले आहे. तर नेक्स्ट बेबीला हे स्वॅडल घेतलेलं आहे मी, तर हे पण मी घेऊन जाणार आहे सोबत. तर ते जे हेवी कॅरियरवालं असते, मी बघितलं बऱ्याच व्हिडिओजमध्ये की ते काही युजफुल नसतं, सो मी ते बनवलं नाही आहे आणि ते कामी पण येणार नाही. सो हे जे सॉफ्टवालं आहे हे स्वॅडलच आहे आणि ते आपण यातच आपण बेबीला घरी पण घेऊन येऊ शकतो. सो मी तेच घेतलेलं आहे. ठीक आहे, तर एक एक ते दोन बेबी स्वॅडल मी सोबत ठेवणार आहे. नेक्स्ट आहे बेबी ब्लँकेट. तर थंडीचे दिवस चालू आहे, मी हे ब्लँकेट घेतलेलं आहे पिंक कलरमध्ये. थंडी पण खूप आहे, जर डॉक्टर म्हटले तर आपण यूज करू शकतो. तर तुम्ही बघू शकता.
तर हे असे, तर याचा सेटच आहे, टोपी, स्मिटन, सॉक्स याचा. सो हे असं हे एक मी टाकलेलं आहे दोन दोन पेअर, दोन दोन पेअर याच्या. तर नेक्स्ट हे वेट अँड वाईप्स हिमालयाची मी बेबीसाठी बनवलेली आहे. नेक्स्ट अँड लास्ट he feeding पिलो मी बनवलेली आहे. तर बघू शकता छान आली ही, ऑनलाईन बनवली मी आणि कम्फर्टेबल पण वाटत आहे. तर हां, तर ही फिडिंग पिलो मी ऑनलाईन खूप बघितली होती की खूप युजफुल आहे म्हणून. बाळासाठी काहीच कॉम्प्रोमाइज नको म्हणून मी ही फिडिंग पिलो बनवलेली आहे. सो आपण त्याला इझिली असं छान इथे ठेवून असं फीड करू शकतो. तर ही खरंच मला वाटते यूजमध्ये येणार आहे ही, तरी पण ही आपल्याला छान डोक्याखाली घ्यायला तर ऑब्व्हियसली यूजमध्ये येणार आहे. इम्पॉर्टंट म्हणजे की सो डॉक्युमेंट्स, आपले I D proof आणि रिपोर्ट्स वगैरे जे काही आहे, तुम्ही पूर्ण नाईन्थ मंथच्या जर्नीमध्ये जे पण तुमचे हॉस्पिटलचे रिपोर्ट्स वगैरे असतील प्लीज ते एका छान पॅक करून बॅगमध्ये ठेवून द्या आपल्या हॉस्पिटल बॅगमध्ये. हे मस्ट आहे, हे बिलकुल विसरू नका. तर हे बघा, मी असा पसारा छान घेऊन बसलेली आहे बॅग तयार करण्यासाठी आणि हे मी तुम्हाला दाख तर या दाखवलेल्या गोष्टी मी आता पॅक करून घेते. सो तर फ्रेंड, अशा प्रकारे मी माझी बॅग पॅक केलेली आहे ना. हा होता माझा व्हिडिओ. जर का तुम्ही नवीन मॉम असाल किंवा मग तुम्ही एट नाईन कुठल्याही मंथमध्ये असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल ठरणार आहे. ही जी चेकलिस्ट मी बनवलेली आहे खूप इझी आणि सोपी, जी की जास्त त्यात पसारा नाही आहे, काय नाही, जे जे वस्तू लागणार आहे त्याच वस्तू मी पॅक केलेल्या आहे, खूप काही असं घेऊन जात नाही आहे. सो ही चेकलिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि ज्या वस्तू मी ऑनलाईन बनवलेल्या आहे किंवा तुम्हाला पण युजफुल होतील अशा या सर्वांची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या अशाच जर प्रेग्नेंट फ्रेंड्स असतील किंवा तुम्ही पण प्रेग्नेंट असाल तर प्लीज शेअर. तर तुमच्या pregnancy साठी तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुमच्या डिलिव्हरीसाठी बेस्ट ऑफ लक. मला पण असेच विशेष द्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.